तुम्हाला कधीकधी असं वाटत असेल की समोरचा व्यक्ती तुम्हाला इग्नोर करतो आहे, तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. बहुतेक वेळा तुम्ही अनुभव घेतला असेल की समोरचा एखादा व्यक्ती आपल्याशी बोलत नाही त्यावेळेस तो आपला मान देखील ठेवत नाही, आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. अशा वेळेस आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपण मनातल्या मनात या गोष्टीचं टेन्शन घेतो. इथे आपण बोलत आहोत त्या व्यक्तीबद्दल ज्या व्यक्ती तुमच्या अगदी जवळच्या असतात. मग ती व्यक्ती कोणीही असू शकते, तुमचा नवरा, तुमची बायको, आई वडील, मित्र, भाऊ बहीण, अगदी कोणीही. अशा व्यक्तींनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं, आपल्याला इग्नोर केलं तर आपल्याला जास्त त्रास होतो. अनोळखी व्यक्ती आपल्याला इग्नोर करत असेल तर त्या गोष्टीचं आपल्याला काहीही वाटत नाही. अनोळखी व्यक्तीचं इग्नोर करणं आपण जास्त मनावर घेत नाही. पण जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला इग्नोर करते त्यावेळेस आपल्याला वाईट वाटतं. बहुतेक वेळा आपण डिप्रेशनमध्ये जातो. अशा वेळेस आपण समोरच्याशी कसं वागावं हे आपल्याला कळत नाही आणि अशा वेळेस नाती तुटण्याची शक्यता वाढते. मग अशा वेळेस काय करता येईल ज्यामुळे आपली नाती टिकून राहतील आणि आपण अशा अडचणीतून देखील बाहेर येऊ शकू? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी उपयोगी पडेल. आपल्याला इग्नोर का करतात याची कारणे आपल्याला शोधायला हवी. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण प्रमाणापेक्षा जास्त इतरांसाठी अवेलेबल असतो, उपलब्ध असतो आणि लोक आपल्याला गृहीत धरायला सुरुवात करतात आणि या कारणामुळे आपली किंमत कमी होते आणि लोक आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतात. जेव्हा समोरचा कोणी तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करेल तेव्हा या 10 टिप्स लक्षात ठेवा आणि त्याचा आपल्या रोजच्या आयुष्यात अवलंब करा. चला तर मग बघूया त्या 10 टिप्स. नंबर 1, तुमच्याशी न बोलण्याचं कारण काय आहे हे माहीत करून घ्या. बहुतेक वेळा समोरचा व्यक्ती आपल्याला इग्नोर करतो, आपण त्याबद्दल त्याला विचारत नाही, काही बोलत नाही आणि त्यामुळे गैरसमज वाढत जातात आणि नाती दुरावतात. जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीमध्ये अडकतात त्यावेळेस सगळ्यात अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीसोबत जाऊन बोलायला हवं. त्याचा अबोला धरण्याची किंवा तुम्हाला इग्नोर करण्याची काय कारणे आहेत ते त्याला विचारायला हवं. तुमच्या स्वतःहून बोलण्यामुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला इग्नोर का करत आहे याचं कारण समजून येईल. खरंच आपली चूक आहे का किंवा आपली काहीही चूक नसताना समोरचा इग्नोर करत आहे का हे कळून येईल आणि काही गैरसमज असतील तर ते दूर करता येतील. नंबर 2, समोरच्या व्यक्तीला समजण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करा.
जेव्हा समोरचा व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तेव्हा त्यासाठी बरीचशी कारणे असतात. बहुतेक वेळा गैरसमज झालेले असतात आणि त्यातूनच समोरचा आपल्याला इग्नोर करत असतो. अशा वेळेस आपण समोरच्या व्यक्तीशी बोलून त्याचे गैरसमज दूर करायला हवेत. तो जे काही वागतो आहे त्यामागची कारणे काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. कधीकधी समोरच्या व्यक्तीकडे तुमच्यासाठी वेळ नसेल, तो त्याच्या कामात व्यस्त असेल. अशा वेळेस तुम्ही समोरच्या व्यक्तीवर न चिडता, न रागवता त्याची परिस्थिती समजून घ्यायला हवी. आणि कधीकधी हे देखील पाहायला हवं की समोरचा व्यक्ती खरंच व्यस्त आहे का, की फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी व्यस्त असल्याचं नाटक करत आहे. या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही समोरच्या व्यक्तीला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकाल आणि तुमचं नातं अधिक मजबूत बनवू शकाल. नंबर 3, तुम्ही स्वतः व्यस्त राहा. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला इग्नोर करते, आपल्याकडे दुर्लक्ष करते, तेव्हा आपण खूप जास्त टेन्शनमध्ये राहतो. समोरचा व्यक्ती आपल्याशी असा का वागत आहे याचा खूप जास्त विचार करतो. आपल्या डोक्यात विचारांचा गोंधळ होतो. अशा वेळेस तुम्ही स्वतःला इतर कामांमध्ये गुंतवून घ्यायला हवं, जेणेकरून तुमच्याकडे विचार करण्यासाठी रिकामा वेळ राहणार नाही. तुमचं लक्ष समोरच्या व्यक्तीवरून दुसऱ्या कामात लागायला हवं आणि जसा जसा वेळ जातो आणि तुम्ही व्यस्त आहात हे समोरच्या व्यक्तीला जाणवते, त्यावेळेस समोरचा व्यक्ती आपोआप स्वतःहून तुमच्याशी बोलायला येतो. नंबर 4, संयम ठेवायला शिका. जर तुम्ही तुमच्या नात्याला आणखी खास आणि मजबूत बनवू इच्छित असाल तर तुम्हाला संयम ठेवायला हवा. एखादा व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल, इग्नोर करत असेल तर अशा वेळेस संयम ठेवायला हवा. समोरचा इग्नोर करणारा व्यक्ती त्याच्या वेळेनुसार तुम्हाला मेसेज करत असेल तर तुम्ही त्या मेसेजचा लगेच रिप्लाय देता कामा नये. तुम्हाला काही वेळासाठी त्या व्यक्तीकडे इग्नोर करता यायला हवं. तुमच्या इग्नोर करण्याने समोरच्या व्यक्तीला देखील तुमची किंमत कळेल. तुम्ही पाहिजे तेव्हा त्या व्यक्तीसाठी उपलब्ध आहे हा त्याचा गैरसमज देखील दूर होईल. नंबर 5, स्वतःवर नियंत्रण ठेवायला शिका. समोरचा व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल, आपल्याला इग्नोर करत असेल, आपल्याकडे दुर्लक्ष करत असेल, अशा वेळेस आपला स्वतःवर ताबा राहत नाही. आपल्याला समोरच्या व्यक्तीसोबत लगेच बोलायचं असतं, त्याला वेळ न देता आणि आपणही कुठलाही वेळ न घेता. आपण स्वतःवर नियंत्रण ठेवायला हवं. समोरचा आपल्याला इग्नोर करत असेल तर त्याला त्याचा वेळ द्यायला हवा आणि आपणही थोडा वेळ घ्यायला हवा. स्वतःवर ताबा ठेवायला हवा. काही काळ गेल्यानंतर समोरच्या व्यक्तीला आपोआप काही गोष्टींची जाणीव होते आणि समोरचा व्यक्ती तुमच्याशी बोलू लागतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये स्वतःवर नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे.
नंबर 6, तुम्हीही समोरच्याला इग्नोर करा. बहुतेक वेळा समोरचा व्यक्ती आपल्याला इग्नोर करतो त्यावेळेस आपण त्याच्या मागे लागतो. तू असं का वागत आहेस, तू मला इग्नोर का करतो आहेस, अशा प्रश्नांचा त्याच्यावर भडीमार करतो. आपण या उलट करायला हवं. समोरचा इग्नोर करत असेल तर आपण त्याच्या मागे न लागता आपणही त्या व्यक्तीला काही काळासाठी इग्नोर करायला हवं आणि समोरच्या व्यक्तीला या गोष्टीची जाणीव करून द्यावी की त्याच्या इग्नोर करण्याने, दुर्लक्ष करण्याने आपल्याला काहीही फरक पडत नाही. आणि ज्यावेळेस आपण समोरच्याला इग्नोर करायला सुरुवात करतो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीमध्ये फरक दिसून येतो, तो स्वतःहून तुमच्याशी बोलायला येतो. नंबर 7, सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान ठेवा. आपण नाती टिकवून ठेवण्यासाठी कोणीही काहीही बोललेलं ऐकून घेतो किंवा कोणी आपल्याला इग्नोर करत असेल तरीही आपण त्या व्यक्तीच्या मागे लागून बोलायला जातो. आपला आत्मसन्मान बाजूला ठेवून आपण भावनेच्या आहारी जाऊन समोरच्या व्यक्तीच्या मागे मागे करतो आणि समोरचा व्यक्ती आपल्याला त्याला हवं तसं वागवतो. कुठलंही नातं टिकवण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करायला काहीच हरकत नाही, पण स्वतःचा आत्मसन्मान राखून. तुम्हाला तुमचा आत्मसन्मान राखता यायलाच हवा. नंबर 8, जसे आहात तसेच राहा. स्वतःला बदलायला जाऊ नका. समोरचा व्यक्ती आपल्याला इग्नोर करत आहे, आपल्याकडे दुर्लक्ष करतो, त्यावेळेस आपण त्या व्यक्तीसाठी इमोशनल होतो, भावनिक होतो आणि आपल्यामध्ये बदल करतो. आपल्यात नको असलेले बदल करून घेतो. ही चूक आपण करता कामा नये. आपल्यात नको असलेले बदल आपण करून घेऊ नये. आपण जसे आहोत तसेच जगासमोर राहायला हवं. नंबर 9, गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. सगळ्या अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स नात्यामध्ये सुरू होतात ते फक्त गैरसमजातून. म्हणून समोरचा व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करत असेल अशा वेळेस त्याचा काही गैरसमज झाला आहे का? झाला असेल तर त्याचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. नंबर 10, आयुष्यात यशस्वी व्हा. यशस्वी असणाऱ्या व्यक्तीला कोणीही इग्नोर करत नाही, त्याच्याकडे कोणीही दुर्लक्ष करत नाही. अयशस्वी असणाऱ्या व्यक्तीकडे प्रत्येकजण दुर्लक्ष करतो, त्याला इग्नोर करतो. पण आपण यशस्वी झालो, आयुष्यात काहीतरी मिळवलं तर कोणीच आपल्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. आणि यशस्वी होण्यासाठी आपलं काम आपण पूर्ण मेहनतीने, संयमाने आणि सातत्याने करायला हवं. तुम्हाला कोणीही इग्नोर करू नये यासाठी सगळ्यात जास्त खात्रीशीर पर्याय हा आहे, लोकांना यशस्वी होऊन दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.